हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचे राजा, गोरगरिबांचे दीनदलितांचे कैवारी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जन्मोत्सव सोहळा उंद्री येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जन्मोत्सव सोहळा निमित्ताने उंद्री पदे येथे अतिशय हर्ष उत्सवाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने उपस्थित गावातील ज्येष्ठ नागरिक माधवराव पाटील वडजे सेवा सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन मुखेड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत सरपंच वनिताताई रमेश गणलेवार नियोजित पुतळ्याच्या जागेत प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. गावचे पोलीस पाटील विजयकुमार व्यंकटराव वादे यांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच सकल मराठा मावळा संघटनेचे जिल्हाध्यक्ष नारायण गणेशराव पाटील वडजे यांच्या हस्ते महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचे प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. वारकरी संप्रदायाचे तालुकाध्यक्ष मारुती पाटील वडजे यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सरपंच प्रतिनिधी सुधाकर गुरुजी गणलेवार, ग्रामपंचायत सदस्य राजू पाटील सूर्यवंशी, ज्ञानेश्वर पाटील सूर्यवंशी, पत्रकार बालाजी पाटील शिंदे, पत्रकार मनोज पाटील पाटील बिरादार, गोपाळ पाटील बिरादार, अनिल पाटील वडजे, श्रीराम पाटील वडजे, मारुती पाटील मटके, भीमराव पाटील मटके, हनुमंत पाटील वडजे, बालाजी मनोज बिरादार, उमेश सोनकांबळे, गंगाधर आचेगावे, गोविंद कौडगावे इत्यादी व तसेच गावातील नागरिक, युवा, तरुण मंडळी, माता भगिनी इत्यादींनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.